धन्यवाद. Ladies and
भाई, बहुत अच्छा है, जबरदस्त.
अच्छा.
वन.
नमस्कार मंडळी, बॅक अगेन न्यू व्हिडिओ. तर मंडळी, आज व्हिडिओ जो आहे तो आपला आपण बोलतो ना, आपण कुठेतरी चाललो आहे भरपूर दिवसानंतर आणि आपण निरोप घेण्याची वेळ येते, तो म्हणजे आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपला. तर ह्याच्या आधी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की आपण Dubai वरून India मध्ये येत असतो व्हिडिओ बनवला होता. तर आता वेळ आलेली आहे आपला निरोप घ्यायची India चा. गेली एक महिने आणि वरतून काहीतरी 15-16 दिवस राहिलो मी आणि खूप एन्जॉय केला. म्हणजे जी सुट्टी होती ती बऱ्यापैकी एन्जॉय झाली माझी, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंसुद्धा असेल आणि आपण त्याचे व्हिडिओसुद्धा बनवले होते. तर आता रिटर्न जाण्याची आता वेळ आली. तर आता झालं काय, ऑलरेडी म्हणजे मला प्रोसिजर आता माहिती होती, कारण आपण एक दोन वेळा जाऊन येऊन असं अपडाऊन झालं होतं, त्यामुळे आता आपल्याला माहिती होती बऱ्यापैकी की काय प्रोसिजर आहे. त्यामुळे आता सगळी माझी प्रोसिजर कंप्लीट करून मी आता बसलो एअरपोर्टला आतमध्ये. आता सीन असा झाला की मी नाही का स्टार्टिंगचा व्हिडिओ तो बनवलाच नव्हता, ते माझ्या लक्षात नव्हतं. तर आता सडनली माझ्या लक्षात आलं म्हणून मी आता बनवायला घेतला. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मी बॅगसुद्धा ओपन करेन तिथे घरी गेल्यावरती. So let's see.
बरं, एअरपोर्टला कोण कोण येते तसं टॅक्सी बघायला? हा, थांब की तुझं पुढं तोंडावर फिरत बसला ते सेल्फी.
हो, लावतो की.
म्हणजे आता पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून मी आतमध्ये आलो एअरपोर्टमध्ये. तर मला मधला जो आपला स्पेस होता तो कवर करायला पॉसिबल नाही झालं, तर आता मी सीधा आलो एअरपोर्टला आतमध्ये.
रवी.
आणि या फ्लाईट वगैरे पाहू शकता तुम्ही, रेडी झाले. आणि आता मी ती सुद्धा प्रोसिजर कंप्लीट करून म्हणजे बोर्डिंग पासच्या आता आतमध्ये एंटर झालो. इथून मंडळी आपण बॅग कलेक्ट केली, कारण प्रत्येक वेळेस माझं काय होतं, मी जेव्हा जेव्हा येतो ना त्यावेळेस माझी बॅग खूप लेट येते. आजसुद्धा तेच झालं, बॅग लेट आली, परंतु बॅग भेटली फायनली आणि बॅग घेऊन आपण निघालो. तर पाहू शकता शमीमबाई आले होते मला पिकअप करायला एअरपोर्टला. त्याच्यानंतर आम्ही दोघं गेलो रूमवरती. हे पाहू शकता एअरपोर्टवरून आता आम्ही बाहेर आलो.
अपने बैग्स ओवरहेड बिन्स में ही रखें। धन्यवाद। Ladies and gentlemen, we request you to keep big bags in
Finally आ गया Dubai में.
तर मंडळी, आता मी पोहोचलो आहे, म्हणजे जवळपास एअरपोर्टची सगळी प्रोसिजर करून मी बाहेर पडलो आहे. तर आता विचार वाटला की आता काय करायचं आता, कारण आधीमध्ये मला व्हिडिओ शूट करायला पॉसिबल झालं नाही, कारण घाई गडबड होती, त्यामुळे ते केलंच नाही. आणि आता खूप म्हणजे खूप थकवा जाणवतो. आता असं वाटतं की कधी रूमवर जातो आहे, फ्रेश होतो आहे. सो चला, आपण व्हिडिओमध्ये एवढंच दाखवणार होतो आणि जर मला पॉसिबल झालं तर बॅग ओपनिंग करायचं तर ते सुद्धा मी या आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेल आणि त्याच्यानंतर व्हिडिओचा एंड करेल. सो पाहूया नक्की काय होतं. Okay, let's see.
10 kilometre है, आधा घंटा शो करते हैं ना। तो मुल्क।
तर मंडळी, आता रूमवर पोहोचले आणि फ्रेश झालो, पाहू शकता तुम्ही. आणि फ्रेश झाल्यानंतर वाटलं की चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. अजून मी बॅग पॅक तशीच आहे, ओपन नाही केलेली. ओपन करतोय कारण हुसेन येतोय आणि आपला जो खास मित्र आहे त्यासाठी आपण थांबलोय.
ही मंडळी भाकरी, तांदळाची भाकरी आणली होती आणि मी वडी आणली होती, आळूच्या पानाची वडी.
तर आता आपण बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा आणि हा संतोष भाई, संतोष भाई.
तर हुसेनबाईला सुद्धा आवडली.
Hi friends.
आणि ते आपली बॅग. तर आता आपण ओपन करणार थोड्या वेळानंतर.
ऑफिस में जाओ।
हुसेन भाई, कैसी है?
भाई, बहुत अच्छा है, जबरदस्त।
अच्छा है?
भाई, अच्छा है, मुल्क का चीज़ है ना।
सही है, सही है.
<laughs> It's mango, भाई, Indian mango. This true love. True love?
Only love.
Only love.
No, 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 this is true love.
Ah.
Come, come, come.
Anyone. <laughs> बहुत अच्छा से कट लिया। चलते हैं ना।
हम्म.
ज़्यादा नहीं।
ऐसा क्या बिरयानी खा रहा है क्या?
हम्म।